अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मैत्रिणींनो, स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो हीच माझी त्यांची चरणी प्रार्थना. देवीची ओटी कशी भरावी, ओटी भरण्याची योग्य पद्धत, नवरात्री देवीची ओटी कशी भरावी. तर चला आता नैत्र चैत्र नवरात्र सुरू झालं आहे आणि चैत्र चैत्र नवरात्र म्हणजे देवी देवतेंचा पृथ्वी तलावर हा वास असतो. तर सुवासिनी काय करतात, संतती प्राप्ती व्हावी म्हणून तिची आपण ओटी भरतो, पण संतती प्राप्तीच्या आशीर्वादाचे हे प्रतीक असते ओटी भरणे. एवढेच नाही, हा सौभाग्यवतीचा आदर सत्कार हे असतो. आपल्या देवीमुळे हे आपल्याला पुत्रप्राप्तीचे भाग्य मिळाले आहे म्हणून तिची कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आपण नवमी, अष्टमी, मंगळवारी किंवा पौर्णिमेला खणा नारळाने देवीची ओटी भरतो. ओटी म्हणजे काय, तर ओटी म्हणजे नाभीखालची कूस, जिथे स्त्रियांचा गर्भाशयाचा भाग असतो त्यांनाच आपण ओटीपोटी म्हणतात. मातृत्व प्राप्तीसाठी आशीर्वाद हाच त्याचं प्रतीक असतं. देवीची ओटी भरताना सवासनी साडी साडीऐवजी सहा सहावारी साडीऐवजी नऊवारी साडी आपण अर्पण करतो. नऊवारी साडीच का अर्पण केली जाते, कारण कसं देवीचे हे नऊ रूप आहेत म्हणून हे नऊ रूप आपल्याला नऊवारी साडीने सगळ्या देवींना अर्पण केले जातात. आणि त्रिकोणी खण म्हणजेच काय, तर ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचे प्रतीक म्हणजेच हे त्रिकोणी खण आहेत. आपण ह्या व्हिडिओमध्ये देवीची ओटी कशी भरावी, काय काय वाण म्हणजे काय काय करावं ते इथं सांगणार आहे. तर इथं मी तुळजाभवानी मातेची ओटी भरणार आहे, कारण आमचं कुलदैवत हे तुळजाभवानी आहे. तर तुमचं जे कुलदैवत असेल ते त्याची तुम्ही ओटी भरू शकता, की जसं कोल्हापूरची महालक्ष्मी, पुन्हा रेणुका माता, हे साडेतीन शक्तिपीठ आहेत, त्यापैकी एक कुलदैवती तरी तुमची नक्कीच असेल. प्रथम काय करायचं, साडी घ्यायची. साडी ही तुम्ही लाल, पिवळी किंवा हिरव्या रंगाची घ्या, पण साडी ही नेहमी काठपदरीच घ्यावी, कारण ओटी ही नेहमी काठपदरीची साडीनेच भरली जाते असं म्हणतात. तर ओटीसाठी काय सामान घ्यायचं आहे ते आपण पाहूया. ओटीसाठी नारळ, गजरा, फुलं, बिंदी, कोण, बांगड्या, आपण ते नेलपेंट, हे जे म्हणजे शृंगाराचं सामान आहे ना ते आपण ओटीमध्ये भरताना टाकायचं आहे. तसं दक्षिणा घ्या, खोबरे वाटी घ्यायची, खोबरे वाटीत एक सुपारी, खारीक, बदाम घ्या. नंतर ओटी भरताना आपण अगोदर काय करायचं, ताटात साडी घ्यायची, कारण आपल्याला ओटी ही ताटात भरायची. ताटात साडी घेतल्यानंतर त्याच्या वेळेस पाच वेळेस आपल्याला मूठभर म्हणजे ओंजळ भरून असं तांदूळ पाच वेळेस टाकायचं आहे. आपण अर्धे अर्धे ओंजळ तांदूळ टाकू नका, कारण देवीची ओटी भरणार आहोत आणि आपल्याकडे तर एवढं धान्य असणारच की देवाची ओटी भरताना ओंजळ भरूनच टाका. तांदूळ टाकल्यानंतर त्याच्यावर नारळ ठेवा. नारळ हा नारळाचं ते शेंड आहे की देवीच्या साईडला म्हणजे देवीच्या याच्याकडे आला पाहिजे. नंतर ब्लाऊज पीस, खण, नारळ, हळदी कुंकू, हळद, फूल, गजरा, दक्षिणा दक्षिणा द्या, सौभाग्याचं सामान प्या आणि नंतर ओटी भरा.
अशा प्रकारे ओटी तयार झाली की न ओटी आपण जी ताटात टाकली ती ताट असं उचलायचं आणि देवीकडं तीन वेळा असं आपण असं आपण कसं जेवण करताना प्राणी स्वप्न करतो, फक्त तीन वेळा असं उचलून देवीच्या साईडनी आपल्याला करायचं आहे. त्यामुळं आपण कसं देवी आप ओटी आपण देवीला अर्पण करतो असं वाटतं, त्यामुळं ताट हे तीनदा देवीच्या साईडने आपल्याला करायचं आहे आणि खाली ठेवायचं आहे. आणि नंतर आपल्याला देवीची आरती जर तुम्हाला येत असेल तर तुम्ही आरती करू शकता. दुर्गे दुर्घट भारी ही आरती केली तरीही चालेल. अशा तर तऱ्हेने आपण देवीची ही ओटी भरणार आहोत. तर ह्या अष्टमी आणि नवमीला तुम्ही देवीची नक्की ओटी भरा, कारण कुठलेही मोठे जर प्रॉब्लेम असेल तर त्याचा म्हणजे त्याचे निराकरण हे आपले कुलदेवीची ओटी भरूनच होतं. कारण कसं आपली जर कुलदेवी आपल्यावर प्रसन्न असेल तर आपल्याला कोणत्याही देवाची काही काही सेवा करायची गरज नाही, कारण आपले कुलदेवी आणि कुलदेवता हे कुलाचे माता आणि पिता असतात असे म्हणतात. त्यामुळे तुम्ही अगोदर कुलदेवी आणि कुलदेवतेची सेवा करा, नंतरच बाकी इतर मार्गात शिरा. कारण कसं आपले आईवडीलच जर नाराज असतील तर तुम्ही दुसऱ्याच्या आईवडिलाची सेवा करून कुठला आशीर्वाद घेता. त्यामुळं तुम्ही आपल्या कुलदेवी आणि कुलदेवतेचा कुलाचार नक्कीच करा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.